नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पहा. आणि आज थोडासा आनंदी आहे, त्यामुळं आजचा हा व्लॉग बनवत आहे पहा. तर मंडळी, मी काही दिवसांपूर्वी मागेल त्याला सोलर पंप योजना यामध्ये अर्ज भरला होता आणि थोड्याफार त्रुटी आल्या, त्या त्रुटी दुरुस्त केल्या. पण एक अडचण खूप मोठ्या प्रमाणात येत होती. ज्यावेळेस मी जॉईंट सर्वे करत होतो त्यावेळेस दोन वेळेस तो सर्वे मागं आला आणि काही समजेना आता काय करावं, खूप त्रस्त झालो होतो. शेवटी थोडीशी माहिती इकडनं तिकडनं घेतली आणि पुन्हा तिसऱ्यांदा सर्वे केला पहा. त्यानंतर आज तिसऱ्या दिवशी हा सर्वे मंजूर करण्यात आलेला आहे आणि वर्क ऑर्डर निघालेली आहे. तर आता माहीत नाही आपला पंप कधी बसेल, किती दिवसात येईल, पण वर्क ऑर्डर निघालेली आहे. ती ओपन नाही होत सध्या, पण यावर सोल्युशन शोधून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल पाहते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मुद्दाम तुम्हाला मदत व्हावी या हेतूने हा व्हिडिओ मी बनवत आहे पहा. तर तुम्हाला जॉईंट सर्वे जर करायचा असेल मागेल त्याला सोलर पंप योजनेचा, तर तुम्हाला जर तुमचा तो वारंवार वापस जर येत असेल, परत येत असेल, तर तो येऊ नये, त्याला तुम्हाला फायनल सोल्युशन भेटावं यासाठी मी यूट्यूबवर खूप सर्च केलं पहा, क मला कुठेच म्हणजे बरोबर मार्गदर्शन भेटलं नाही. तर तुम्हाला ते भेटावं यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर पहिली गोष्ट, बोरचं जर असेल तुमचं तर बोरची जी जाडी असते, रुंदी असते, ती किती असते, साधारणतः सात इंच असते पहा. तर तुम्हाला तिथं जे मेन्शन करायचं आहे ते फूटमध्ये मेन्शन करायचं आहे. तर तुम्हाला शून्य पॉईंट अठ्ठावन्न हे तिथं मेन्शन करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचा बोर किती खोली आहे ती तुम्हाला मीटरमध्ये हे करायची आणि तुम्हाला हेड किती पाहिजे, तीस, पन्नास किंवा शंभर. यावर तुमचं जर साधारणतः दीडशे फुटाच्या आसपास जर अंतर असेल तर तुम्ही पन्नासचा हेड घेतलेला कधीही चांगला राहील पहा. दुसरी गोष्ट, तुम्हाला जे उपलब्ध जागा जी असेल ती किती लागणार तुम्हाला, साधारणतः एक हजार स्क्वेअर फुटाच्या आसपास लागणार आहे, तर ती अंतर तिथं मेन्शन करायचं आहे. आणि हे जी लाईटचं जे कनेक्शन आहे ते तुमच्याकडं नसायला पाहिजे पहा. जुनं असेल आणि ते जर बंद केलेलं असेल तर तेही दे देखील तुमच्याकडे नसायला पाहिजे. तिसरी गोष्ट, जे ए जी लाईनचं एल टी लाईनचं जे अंतर आहे ते जवळपास पाचशे सहाशे फूट दूर दाखवायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुम्ही जी कंपनी निवडलेली आहे त्या कंपनीचा कोणीतरी रिप्रेझेंटेटिव्ह तिथं उपस्थित पाहिजे. मंडळी, मागेल त्याला सोलर पंप योजना याचा जॉईंट सर्वे करताना तुम्हाला जे तीन फोटो काढावे लागतात त्यामध्ये पहिला फोटो असतो पहा बोरचा, त्याच्यामध्ये तुम्हाला तिथं झाडाची सावली वगैरे असायला नाही पाहिजे, व्यवस्थित स्पेस पाहिजे. दुसरा फोटो जो आहे त्याच्यामध्ये तुमचा शेताचा फोटो पाहिजे पहा. आणि तिसरा फोटो आहे त्याच्यामध्ये तुमचा जो लाईनमन आलेला असेल त्या लाईनमन प्लस ज्याच्या नावाने तुमचा अर्ज असेल ती व्यक्ती, आणि तिसरं म्हणजे वेंडरचा रिप्रेझेंटेटिव्ह, हे तिघंजण तिथं फोटोमध्ये तुम्हाला उपस्थित पाहिजे. लाईनमन हा ड्रेसवर पाहिजे, त्यावेळेस तुमचा सर्वे पास होतो पहा. ह्या अडचणी ज्या येणाऱ्या असतील, जर तुमचा सर्वे वारंवार वापस येत असेल, परत येत असेल, तर ह्या सगळ्या त्रुटी पहा आणि मग तुमचा सर्वे करून घ्या. आणि एवढं जर तुम्ही व्यवस्थित भरला आणि सर्वे करून घेतला तर तुमची वर्क ऑर्डर निघायला काहीच हरकत नाही पहा. आता कसं करायचं तुम्ही सुज्ञ आहात पहा.
कारण कसं आहे, शेतकऱ्याला प्रत्येक ठिकाणी गंडवलं जातं आहे आणि त्या ठिकाणी सोल सोल्युशन काढण्याचं काम आपलंच आहे. कारण आपलं काम करायचं असतं, कसं करून घ्यायचं ते आपण ठरवायचं आहे, बरोबर. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि हां, पी ही जी मागेल त्याला सोलर पंप याची जी वर्क ऑर्डर निघालेली जी पी डी एफ आहे बा, ती ओपन होत नाही, तर ती पुढच्या वेळेस कशी ओपन करायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बा. आणि हां, तुम्हाला माझा गहू दाखवायचा होता तो पहा.
तर पहा मंडळी, सूर्य मावळ तिकडे गेलेला आहे पहा आणि गहू असा आहे आपला या वर्षीचा दोन हजार पंचवीस. आता पाणी तोडलेलं आहे. जवळपास साडेतीन एकरच्या आसपास गहू आहे आपला.
आणि मंडळी, आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी असतात ना, ज्या काही, तर ते आपल्याला सवय लागलेली असते ब्लॅक किंवा व्हाईट या दोन स्वरूपात पाहण्याची. पण असं जर जगायचं म्हटलं तर आपल्याला खूप त्रास होतो आणि जगणं शक्यच नाही. कारण मधल्या ग्रे स्वरूपातल्या ज्या गोष्टी असतात त्याचा एन्जॉय आपल्याला घेता आला पाहिजे. आणि तेच कसं झालं की मला थोडा शेअर मार्केटमध्ये लॉस झाला, त्यामुळे माझी मानसिकता थोडीशी व्हायबल झालेली होती आणि मला जो आयुष्याचा आनंद आहे तो मला घेता येत नव्हता. पण त्यातून हळूहळू हळूहळू मी बाहेर निघत चाललो आहे. कारण कसं आहे, हे टेन्शन वगैरे याने आपल्याला जीवनाची मजा घ्या अजिबात घेता येणार नाही आहे. तर इथून पुढचे व्लॉग आपले छान राहतील पहा. आणि मंडळी, आत्ताची जी वेळ आहे ना ती आत्ताच आहे, पुन्हा येणार नाही, पुन्हा भेटणार नाही. तर या वेळेचा सदुपयोग करा. माहीत नाही उद्याचा दिवस आपल्याला भेटेल नाही भेटेल, तर आजच्या दिवशी व्यवस्थितपणे जगून घ्या. आणि मीही ते चालू केलेलं आहे आणि जी सुधारणा माझ्यामध्ये करायला पाहिजे ती माझी चालू आहे. थोडंफार पैसा कमी जास्त असेल काही हरकत नाही, पण माणसाला जगता आलं पाहिजे. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि हा घासा आहे पहा आपला, आणि आपली मंडळी घास कापत आहे आणि मोत्या देखील आलेला आहे इथं. दुखतंय त्याचं बिचाऱ्याचं थोडंसं पोट दुखतंय, त्यामुळं त्याला आता दोन तीन दिवसांपासून काही बांधून ठेवलेलं नाही पहा. ए मोत्या, काय होतंय, काय होतंय? आमचा मोत्या आहे.